माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती आता स्थिर असून अहिल्यानगर शहरातील नागरिकांनी पुणे येथील हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी गर्दी करू नये असं आवाहन डॉक्टरांनी केलंय. तसेच नगर शहरातील नागरिकांनी गर्दी केल्यामुळे हॉस्पिटल प्रशासनावरही ताण पडत असल्याने नागरिकांनी नगरमध्ये राहूनच अरुणकाका जगताप यांच्या स्वास्थ्यासाठी प्रार्थना करावी असे आवाहन नगरसेवक संपत बारसकर आणि गणेश भोसले यांनी केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
तिथं गर्दी करू नये, कारण इन्फेक्शन वगैरे टाळण्याचे पण आपल्याला जबाबदारी आपलीच आहे. त्यामुळे आपण सध्या अ, नगरमधूनच आपण त्यांची तब्येतीची चौकशी करावी अशी विनंती आहे.
जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुणकाका जगताप साहेब यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांच्या रुबी हॉस्पिटल येथे तज्ज्ञ डॉक्टरच्या टीममार्फत उपचार चालू आहे. I C यूत दाखल असल्याकारणाने त्यांची इथं आल्यानंतर आपण भेट घेऊ शकत नाही. तरी माझी नगरवासियांना विनंती आहे की त्यांची आता प्रकृती प्रकृती स्थिर आहे आणि त्यांचा उपचाराला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आत्ताच आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितले की हॉस्पिटल प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब व्हावा नाही, याच्याकरता आम्ही नगरवासियांना विनंती करतो की आपण कृपया त्यांना भेटण्याचे येण्यास टाळावे अशी विनंती करतो.
डॉक्टर साहेबांनी आणि संपतरावांनी सांगितलंय की या ठिकाणी गर्दी करू नये. मी सुद्धा तीच विनंती करतोय आणि आपल्याला एक अजून एक विनंती करतोय की आपण इथं येण्यापेक्षा त्या ठिकाणीच आपण परमेश्वराला सर्वांनी विनंती करा की काकांच्या तब्येतीला आराम मिळावा आणि लवकरात लवकर ते बरे व्हावं असं मी सर्वांनी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.